नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण गौराई स्पेशल पुरणपोळी बनवलेली आहे. तर मुगडाळ आणि चणाडाळ वापरून मी पुरणपोळी बनवलेली आहे. तर ती कशी बनवली हे तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. चला सुरुवात करूया. मुगडाळ घेतली अर्धी वाटी, चणाडाळ घेतली अर्धी वाटी, दोन्ही तासभर भिजायला ठेवलं. त्यानंतर मी कुकरमध्ये शिजायला घालणार आहे. त्यासाठी एक कुकर घेतला. कुकरमध्ये एक थोडंसं पाणी ओतलेलं आहे. त्याच्यानंतर ही भिजवलेली डाळ आहे ती त्याच्यामध्ये मी ओतणार आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा मीठ टाकलं, अर्धा चमचा हळद टाकली. हळद टाकली तर आपल्या पुरणाला छान असा कलर येतो, त्यासाठी हळद अवश्य टाकावी. तेल नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर गव्हाचं पीठ घेतलं, छान असं चाळून घेतलं. त्यानंतर त्याच्यातसुद्धा चवीनुसार अर्धा चमचा मीठ टाकलं. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकली आणि एक पळी तेल ओतलेलं आहे. तेल ओतणं ही महत्त्वाची ट्रिक्स आहे. हे तेल पूर्ण पिठाला आपल्या चोळून घ्यायचं, म्हणजे आपला जो गव्हाचा पिठाचा जो गोळा आहे तो छान असा सैलसर भिजला जातो आणि आपल्याला पाण्यात भिजत घालायची गरज लागत नाही. त्यासाठी ही ट्रिक्स लक्षात ठेवा. बघू शकता कुकरच्या 2-3 शिट्ट्या केल्या, लगेच डाळ आपली छान अशी गरगरीत शिजलेली आहे. त्यामुळे गॅसची बचत होते. सुरुवातीला भिजत डाळ घाला म्हणजे पुरणसुद्धा छान असा बारीक होतो. यासाठी ही ट्रिक्स खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर एक कढई घेतली. कढईमध्ये आपलं जे पुरण आहे त्याच्यातलं पूर्ण पाणी नितळून घेतलं आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये गूळ घालून आपल्याला छान असं पुरण तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पुरण बघू शकता पातळ होतं, त्यानंतर हलवत हलवत राहायचं, म्हणजे बघू शकता छान असं पुरण तयार होते. आपला हा जो चमचा आहे तो उभा राहिला की आपलं पुरण तयार झालं आहे असं समजायचं. तर बघू शकता छान असं पुरण तयार झालं आहे. तर मी आता पुरण चाळणी घेतली, त्याच्यामध्ये पुरण काढून घेते आणि एका पेल्याच्या साहाय्याने पुरण मॅश करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही खूप छान असं बारीक पुरण तयार होतं आपलं. आणि गरम असतानाच वाटा म्हणजे पुरण पटकन बारीक होतं. त्यानंतर बघू शकता मी वेलची पावडर किंवा जायफळ पावडर आत्ता टाकलेली नाही, ही शेवटी टाकणार आहे. बघू शकता वाटून झाल्यानंतर हे टाकायचं, म्हणजे आपल्या जो वेलचीचा स्वाद आहे तो कायम टिकून राहतो. आणि जर सुरुवातीला टाकलं तर चाळणीमध्ये अडकून जातात ते छोटे छोटे कण आणि त्याचा काहीच फायदा राहत नाही आपल्याला. त्यासाठी पुरण वाटल्यानंतर वेलची पावडर किंवा जायफळ पावडर टाकून द्या. त्यानंतर कणिक बघा पाण्यामध्ये न भिजत घालता सुद्धा किंवा मैदा न वापरता सुद्धा छान अशी मऊ भिजलेली आहे, कारण याच्यामध्ये आपण तेल ओतलेलं होतं मळताना. त्यानंतर थोडं थोडं तेल लावायचं, एकदम अर्धा किंवा दोन, एक अर्धा चमचा किंवा 2 चमचे थोडंसं तेल लागेल आपल्याला. एवढ्यामध्ये आपल्याला छान असा गोळा सैलसर पुन्हा एक 2-3 वेळा मळून घ्यायचं आहे. बघू शकता, थोडं थोडं तेल लावायचं आणि मस्त एकदम मऊ लुसलुशीत आपल्याला आपली जी ही कणिक आहे गव्हाची ती छान अशी मळून घ्यायची. बघू शकता, गव्हाचं पिठाचा गोळा आणि पुरणाचा गोळा दुप्पट आहे पुरण आपलं. तर एवढं पुरण घालून आपल्याला छान अशी भरपूर पुरण घालून दुप्पट पुरण बसेल एवढं पुरण कसं घालायचं ते बघूया. त्यासाठी एक गोळा घेतला, त्याची आपण मोदकाला जशी पारी बनवतो ना तशी पारी बनवायची. बघू शकता, छान अशी पारी बनवायची, अगदी वाटीसारखी. मध्ये जाड ठेवायचं, साईडून पातळ ठेवायचं आणि सुरुवातीला खाली तळाला थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं. त्याच्या मधोमध गव्हाचं पीठ झाल्यानंतर मधोमध पुरण टाकायचं, त्याच्यावरती सुद्धा थोडंसं पीठ टाकायचं, एक अर्धा चमचा, आणि छान असं बंद करून घ्यायचा आपला गोळा. बघू शकता, खूप सुंदर असा गोळा तयार झाला आपला. त्यानंतर मी दुसरं तुम्हाला करून दाखवते. बघू शकता, गव्हाचं पीठ टाकणं हे खूप महत्त्वाची ट्रिक्स आहे. याच्यामुळे आपली जी पोळी आहे ती लाटताना आपल्या पोळीपाटाला चिटकणार नाही, यासाठी ही सुद्धा महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवा तुम्ही. तर बघू शकता, छान असा बंद करून घ्यायचा, नाहीतर फुटला जातो किंवा लाटताना सगळं पुरण बाहेर येतं. बघू शकता, खूप सुंदर असा पॅक केलेला आहे. त्यानंतर मी एक तुम्हाला लाटून दाखवते. तसा सुद्धा छान असा बंद केला की आपलं पुरण बाहेर येत नाही आणि छान असं पोळी आपली लाटली जाते. बघू शकता, या पद्धतीनं आपला जो उंडा आहे पुरणाचा किंवा पुरणपोळीचा तो छान असा बंद करून घ्यायचा आणि हलक्या हाताने पोळीपाटावर लाटून घ्यायचा. दोन्ही साईडला छान असं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आणि सुरुवातीला कडेनं लाटायचं, बघू शकता. त्यानंतर कडेनं पहिल्या कड्या लाटून घेतल्या की नंतर मध्ये लाटायचं, म्हणजे आपली पुरणपोळी फाटत नाही. बघू शकता, पोळीपाटाला जरासुद्धा माझं पुरण चिटकलेलं नाही. याचा अर्थ आपली डाळसुद्धा छान शिजली होती आणि कणिकसुद्धा छान मळली गेली होती, त्यामुळे आपली पोळी सुंदर अशी तयार झाली आहे. बघू शकता, खूप सुंदर अशी दिसत आहे. त्यानंतर आपल्याला गॅसवरती एक पॅन ठेवायचा. पॅन छान असा गरम करून घ्यायचा. सुरुवातीला गरम झाला की त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पोळी चिटकणार नाही आपल्या तव्याला. बघू शकता, तर लगेच पलटायचे नाही, छोटे छोटे बबल्स येऊ द्या, त्यानंतर आपल्याला पलटायचं आहे. नाहीतर काय होतं, उलातनं जे आहे ना आपलं ते पोळीमध्ये घुसलं जातं आणि पोळी आपली फाटली जाते. त्यामुळं पुरणपोळी उलट पलटताना अजिबात गडबड करू नका. बघू शकता, खूप छान अशी पुरणपोळी आपली तयार झाली. अगदी टम्म फुगली आहे आणि कडे काठापर्यंत पुरण पसरलेलं आहे. बघू शकता, मी तुम्हाला एक दुसरीसुद्धा दाखवते लाटून, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की माझा पुरण पोळीपाटाला लागला आहे की नाही. बघू शकता, म्हणजे आपलं जर पुरण किंवा आपली जी कणिक ती छान अशी मळली गेली तरच आपली पोळी छान अशी तयार होते. नाहीतर जर कणिक किंवा पुरण जर आपला मोठा असेल तर पूर्ण जे पुरण आहे ते सर्व पोळीपाटाला चिटकतं आणि आपली पोळी बिघडते.
तर बघू शकता. आणि जर कुठं थोडंसं जर पुरण बाहेर आलं तर तिथं काय करायचं, गव्हाचं पीठ थोडंसं लावून घ्यायचं आणि छान अशी लाटून घ्यायची. त्यानंतर दुसरीसुद्धा पोळी तुम्हाला दाखवते, छान अशी भाजून दाखवते. बघू शकता छोटे छोटे बबल्स येऊ द्या, त्यानंतर पलटी करा, गडबड अजिबात करू नका. आणि चपातीला जेवढं तेल लावतो ना त्याच्या दुप्पट तेल लावायचं, म्हणजे काय होतं पुरणपोळी संध्याकाळपर्यंत सुद्धा मऊ लुसलुशीत राहू शकते. त्यासाठी थोडं तेल किंवा तूप जे लावत असाल ते जास्त लावा. बघू शकता खूप छान अशी पुरणपोळी तयार होते, एकदम काठोकाठ फुगली गेलेली आहे. अगदी लहान मुलं सुद्धा खाऊ शकतील इतकी सुंदर मऊ एकदम लुसलुशीत पोळी तयार झाली. तुम्हाला मी ताटामध्ये काढून दाखवते. थोडंसं तूप घेतलं आहे, तूप सगळीकडे पसरून घेतलं आणि तुम्हाला आता तोडून दाखवते की पुरण आपलं कसं पसरलेलं आहे काटापर्यंत. बघू शकता गरम आहे तरीसुद्धा मी ओपन केलेलं आहे. तर मूगडाळ वापरल्यामुळे आपलं पुरण एकदम सैल झालं होतं. बघू शकता एकदम पातळ, एकदम म्हणजे पुरणपोळीला सगळीकडे चिटकलेलं आहे. तर बघू शकता खूप सुंदर असा लुक आलेला आहे आपल्या पुरणपोळीला. त्यानंतर शेवटची सुद्धा मी तुम्हाला भाजून दाखवलेली आहे. छान अशा टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या बघू शकता. जर करायच्या असतील तर नक्कीच मी ज्या ट्रिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचीसुद्धा पुरणपोळी अशी छान अशी तयार होईल. तर एवढ्या पुरणामध्ये माझ्या 9 पोळ्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवलं शेवटी. सुंदर कलर आलेला आहे. पुरणामध्ये सुद्धा हळद नक्की टाका आणि आपली जी कणिक आहे त्याच्यामध्ये सुद्धा हळद टाका. तर त्यानंतर आपण काय करणार आहे, आता जिरा राईस बनवणार आहे. त्यासाठी तांदूळ स्वच्छ असा निवडून घ्यायचा, त्यानंतर धुवून घ्यायचा. त्यानंतर एक कुकर ठेवायचं, कुकरमध्ये अर्धा चमचा तेल ओतायचं, जास्त तेल नाही ओतायचं, जिरा राईस करणार आहे, जिरा फक्त भाजण्यापुरतं तेल ओतायचं. एक चमचा जिरा टाकून छान असं भाजून घ्यायचं. जिरा छान भाजलं की त्यानंतर धुवून घेतलेला तांदूळ टाकून घ्यायचा. कुकरमध्ये शिजवताना जेवढं तांदूळ त्याच्या दुप्पट पाणी टाकायचं, म्हणजे भात छान असा शिजला जातो एकदम. बघू शकता खूप सुंदर असा शिजला जातो. तर मी आता पाणी ओतलेलं आहे आणि आता कुकर शिट्ट्या 2 शिट्ट्या घेतलेल्या आहेत करून. त्यानंतर हे आपलं जे मूगडाळ होतं ना त्याचं चणा डाळीचं जे म्हणतात ना येळवणे म्हणतात ना ते काढून घेतलेलं आहे. तर त्याची मी आता आमटी बनवणार आहे कटाची. त्यासाठी एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये तेल ओतलं, तेल ओतलं, तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता छान असं फ्राय केलं. त्यानंतर लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतली, ते सुद्धा छान असं भाजून घेतलं. आणि थोडंसं भाजल्यानंतर आपल्याला कांदा लसूण मसाला आहे ना तो टाकायचा आणि तो सुद्धा छान असा भाजून घ्यायचा आणि झाकण ठेवायचं, थोडंसं पाणी टाकायचं. आणि जेव्हा असा कट येतो ना बघू शकता, त्यानंतर आपल्याला जी काही आपली येळवणी आहे ती टाकून घ्यायची, म्हणजे जे पाणी आपलं डाळीचं ते पाणी टाकून घ्यायचं. सुंदर अशी आपली कटाची आमटी तयार झाली आहे बघू शकता. आणि उकळी आल्यानंतर सर्वात शेवटी कोथिंबीर वरून ॲड करायची आहे.
तर बघू शकता खूप सुंदर अशी कटाची आमटी तयार झाली आहे. त्यानंतर आपल्याला भजी बनवायची आहेत. त्यासाठी मी लांबट आकारामध्ये कांदा चिरून घेतलेला आहे. सुरुवातीला कांदा चिरून घ्यायचा, कांदा कट करून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे आपल्याला चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मीठ टाकायचं. मीठ संपूर्ण कांद्याला लागू द्यायचं, त्याने भजीसुद्धा छान होतात. त्यानंतर बारीक चिरलेली मिरची, बारीक कट केलेली आपली कोथिंबीर ॲड करायची, तीसुद्धा पसरून सगळीकडं हलवून घ्यायची. त्यानंतर बेसन ॲड करायचं आहे. बघू शकता बेसनसुद्धा चाळून घेतलं आहे, ते सुद्धा ॲड केलं. आणि आपल्याला आता ओवा घ्यायचा आहे थोडासा. ओवासुद्धा छान असा हातावरती क्रश करायचा आणि तो ओवा टाकायचा. आणि हळद तुम्ही टाकत असेल तर टाकू शकता, मी हळद थोडी टाकलेली आहे. तर आता थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही लागत. कांदा भजी बनवताना ही छान अशी भजी तयार होतात. तर ही भजी बनवताना जास्त पाणी नाही वापरायचं, कांदा भरपूर वापरा आणि पीठ थोडं कमी वापरलं तरी चालेल. तर छान अशी भजी आपली तयार होतात. थोडं थोडं पाणी टाकून मी हे बॅटर बनवलेलं आहे भजीचं. तर आपल्याला आता काय करायचं आहे, सुरुवातीला जे तळण आहे आपलं, जे काय असेल ते आपल्याकडं कुरवडी म्हणा किंवा पापड किंवा जे काही असेल आपलं तळण, ते सुरुवातीला भाजून घ्यायचं. त्यासाठी कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल ओतायचं आणि छान असं जे काही आपलं तळण आहे, समजा पापड असतील तुमच्याकडे, चिप्स असतील किंवा कुरवडी असेल, काही असेल ते सर्व सुरुवातीला भाजून घ्या आणि त्यानंतर भजी बनवायला सुरुवात करा. तर बघू शकता छान असं मी जे काही माझ्याकडे तळण होतं ते छान असं भाजून घेतलं. आणि त्यानंतर जे तेल आहे गरम, ते तेल आपल्याला जे आपलं भज्याचं जे बॅटर बनवलेलं आहे त्याच्यामध्ये टाकायचं. म्हणजे भजी आपले छान असे खुसखुशीत होतात. त्याच्यामध्ये सोडा अजिबात वापरायचा नाही. ही ट्रिक्स महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. तर जेवढं माझ्याकडं तळण होतं तेवढं मी संपूर्ण भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर मी आता तुम्हाला दाखवते मी भजी कशी बनवते. खूप सुंदर भजी तयार होतात, बघू शकता. एवढं सैलसर आपलं भज्याचं बॅटर असावं. जास्त घट्ट ठेवलं तर तुमची भजी फुगणार नाहीत आणि जास्त पातळ झालं तर तुमची भजी तेलकट होतील. त्यासाठी मीडियम बघू शकता, एकदम मीडियम साईजचं बॅटर ठेवा, म्हणजे भजी छान अशी फुगली जातात किंवा खुसखुशीत होतात. त्यासाठी बघू शकता आणि अजिबात तेल पित नाहीत. तुम्ही बघू शकता माझं तेल एवढं आहे. भजी झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला तेल दाखवते किती शिल्लक राहिलेलं आहे. एक एक भजी सोडून द्यायचं चमच्याच्या साहाय्याने आणि छान अशी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भजी आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता सुंदर कलर आला आहे आपल्या भज्यांना. बघू शकता मी काढून दाखवते तुम्हाला फायनली, इतकी सुंदर दिसत आहेत. अगदी आपण मार्केटमध्ये हॉटेलमध्ये घेतो ना विकत, सेम त्याच सारखी आपली भजी घरीसुद्धा होऊ शकतात अशी जर बनवली तर. तर तुम्हाला मी दाखवते, मी ताट आता बनवून दाखवणार आहे तुम्हाला सर्व. त्यासाठी मी जिरा राईस काढून घेतला, त्यानंतर कटाची आमटी आणि मी गुळवणी नाही बनवलं तर मी दूध वापरते. दूध झाल्यानंतर मी पुरणपोळ्या ठेवल्या. त्यानंतर जे काय आपले बनवलेले भजे आहेत ते त्यानंतर आपली जी काही तळण आहे ते ठेवणार आहे. तर बघू शकता पापड, कुरवडी, त्यानंतर काही चिप्स वगैरे आहेत ते सगळं तळण ठेवून घेतलं. खूप सुंदर असं ताट आपलं तयार झालं आहे. तर हे गौराईसाठी स्पेशल ताट मी बनवलं आहे. तर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा.
तर बघू शकता स्पेशल थाळी तयार आहे आपली. जर नियोजन करून आपण संपूर्ण स्वयंपाक जर बनवला आणि मनापासून जर बनवला तर आपला पुरणपोळीचा स्वयंपाक छान असा तयार होतो. अजिबात पुरणपोळी बिघडत नाही. आणि नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद.